नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Techno Teacher YouTube channel. Part one मध्ये आपण काही संभाव्य प्रश्न आणि त्यांचे उत्तर पाहिले होते. आज आपण घेऊन आलो आहोत भाग दोन म्हणजे Part Two, मतदान कर्मचारी परीक्षा संभाव्य प्रश्न आणि उत्तरे, जे की P R O, F P O, O P O यांच्यासाठी उपयोगी पडणार आहे. चला तर सुरुवात करूया. पहा मित्रांनो, पाठीमागील व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न होता की ई व्ही एम जोडणी क्रमचा अचूक पर्याय निवडा. यामध्ये आपली थोडीशी गफलत झाली होती आणि आपण आता त्याचं योग्य उत्तर किंवा अचूक उत्तर घेऊन आलेलो आहेत की ई व्ही एम जोडणी कशी असावी. तर ई व्ही एम जोडणीचा अचूक पर्याय क्रमांक असे पहा, B U V V PAT C U, म्हणजेच बी यूचं केबल व्ही व्ही पॅटला जोडायचं आहे, व्ही व्ही पॅटचं केबल सी यूला जोडायचं आहे. अशा प्रकारे जोडणी करायची आहे. पहा या ठिकाणी चित्रामध्ये दिसत आहे की बी यूचं केबल हे व्ही व्ही पॅटला जोडलं आहे आणि व्ही व्ही पॅटचं केबल सी यूला जोडलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, ई व्ही एम मांडणीच्या क्रमाचा अचूक पर्याय निवडा. म्हणजेच ई व्ही एम मांडणीचा क्रम कसा असेल. पहा या ठिकाणी पर्याय क्रमांक एक आहे B U V V PAT C U, C U V V PAT B U, B U C U V V PAT किंवा माहिती नाही. तर याचा अचूक पर्याय क्रमांक असा आहे पहा, सी यू सगळ्यात अगोदर असेल जे की पी ओ थ्रीच्या टेबलवर असेल, नंतर व्ही व्ही पॅट आणि बी यू हे मतदान कक्षामध्ये असतील, त्यांचा क्रम मांडणीचा क्रम असा असेल आणि जर जोडणीचा क्रम म्हणलात तर तो पर्याय क्रमांक एक असणार आहे. परंतु या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. सगळ्यात अगोदर असेल सी यू, नंतर व्ही व्ही पॅट आणि नंतर बी you. V V पॅट आणि बी यू हे मतदान कक्षात असतील. ए व्ही पी डी मतदार म्हणजे टिंबटिंब मतदार होय. पर्याय क्रमांक एक पहा, absentee voters of senior citizen category. पर्याय क्रमांक दोन, absentee voters person with disability म्हणजे पी डब्ल्यू डी. नंतर पर्याय क्रमांक तीन आहे absentee voters for essential service आणि पर्याय क्रमांक चार आहे absentee voters COVID nineteen suspect or affect person. A V P D मतदार असतात ते मतदार म्हणजेच पर्याय क्रमांक दोन, absentee voters person with disability म्हणजे या ठिकाणी आपण त्यांना दिव्यांग मतदार म्हणू शकतो. मतदार नोंदवही म्हणजे टिंबटिंब नमुना होय. पर्याय क्रमांक सतरा ए, सतरा बी, सतरा सी, सतरा डी आणि याचा अचूक पर्याय क्रमांक आहे मतदार नोंदवही म्हणजे सतरा ए. पुरुष मतदारासाठी अचूक पर्याय निवडा. पहा पर्याय क्रमांक या ठिकाणी अचूक पर्याय निवडायचा आहे. चित्र दिलेले आहेत. मतदार यादीवरती कशा प्रकारे चिन्ह केलं जातं, एफ पी ओ कडे ही यादी असते आणि मतदार आल्यानंतर तो याच्यावरती खून करतो. तर पुरुष मतदारासाठी कोणती खून केली जाते, तर पर्याय क्रमांक एक, एक तिरपी रेष मारली जाते. ए व्ही एस सी मतदार म्हणजे टिंबटिंब मतदार होय. पहा absentee voters of senior citizen category, absentee voters person with disability, absentee voters for essential service, absentee voters COVID nineteen suspect or affect person. आणि याचं अचूक पर्याय आहे पहा पर्याय क्रमांक एक, absentee voters of senior citizen कॅटेगरीमध्ये. पुढील प्रश्न आहे ए व्ही ई एस मतदार म्हणजे टिंबटिंब मतदार होय. पहा या ठिकाणी absentee voters of senior citizen, absentee voters person with disability, absentee voters for essential service, absentee voters COVID nineteen suspect or affect person. आणि याचा अचूक पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक तीन, absentee voters for essential service. जोडपत्र एक म्हणजे टिंबटिंब होय. मतदार यादीला चिन्हांकित प्रत म्हणून वापरण्यासंदर्भातील प्रमाणपत्र, मतदान केंद्रासाठी मतदान साहित्याची यादी, निवडणूक घेण्याबाबत नियम सोळाशे एकसष्ट मधील उतारे आणि लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न मधील उतारे. तर अचूक पर्याय क्रमांक आहे चार, लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न मधील उतारे. जोडपत्र दोन म्हणजे टिंबटिंब होय. मतदार यादीला चिन्हांकित प्रत म्हणून वापरण्यासंदर्भातील प्रमाणपत्र, मतदान केंद्रा मतदान केंद्रासाठी मतदान साहित्याची यादी, निवडणूक घेण्याबाबत नियम एकोणीसशे एकसष्ट मधील उतारे, लोकप्रतिनिधित्व नियम एकोणीसशे एक्कावन्न मधील उतारे. आणि अचूक पर्याय क्रमांक आहे निवडणूक घेण्याबाबत नियम एकोणीसशे एकसष्ट मधील उतारे म्हणजे जोडपत्र दोन होय. स्त्री मतदारासाठी अचूक पर्याय निवडा. ज्याप्रमाणे पुरुषासाठी निवडलं होतं त्याचप्रमाणे स्त्रियासाठी अचूक पर्याय निवडायचा आणि अचूक पर्याय क्रमांक आहे स्त्री मतदारासाठी पर्याय क्रमांक दोन, तिरपी रेष मारून गोल करणे. जोडपत्र तीन म्हणजे काय? मतदार यादीला चिन्हांकित प्रत म्हणून वापरण्यासंदर्भातील प्रमाणपत्र, के मतदान केंद्रासाठी मतदान साहित्याची यादी, निवडणूक घेण्याबाबत नियम एकोणीसशे एकसष्ट मधील उतारे, लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एकावन्न मधील उतारे. आणि अचूक पर्याय क्रमांक आहे मतदान केंद्रासाठी मतदान साहित्याची यादी, पर्याय क्रमांक दोन. जोडपत्र पाच म्हणजे काय? केंद्राध्यक्षांचा अहवाल, नोंदवलेल्या मतांचा हिशोब, केंद्राध्यक्षाद्वारे घोषणापत्र आणि केंद्राध्यक्षाची दैनंदिनी. आणि अचूक पर्याय क्रमांक आहे केंद्राध्यक्षांचा अहवाल म्हणजे जोडपत्र पाच असतं. जोडपत्र सहा कशाला म्हणतात? पर्याय तेच आहेत, यातून आपल्याला अचूक पर्याय निवडायचा आहे आणि अचूक पर्याय क्रमांक आहे तीन, केंद्राध्यक्षाद्वारे केलेली जी घोषणापत्रे आहे त्याला जोडपत्र सहा म्हणतात. जोडपत्र सात म्हणजे काय? केंद्राध्यक्षाचा अहवाल, नोंदवलेल्या मतांचा हिशोब, केंद्राध्यक्षाद्वारे केलेली घोषणा आणि केंद्राध्यक्ष दैनंदिनी. आणि अचूक पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक चार, केंद्राध्यक्षांची दैनंदिनी किंवा पी आर ओ डायरी मध्ये त्याला जोडपत्र सात असे म्हटले जाते किंवा जोडपत्र सात असतं. जोडपत्र आठ म्हणजे काय? केंद्राध्यक्षांचा अहवाल, नमुना सतरा सी, केंद्राध्यक्षाद्वारे केलेली घोषणा आणि केंद्राध्यक्ष दैनंदिनी म्हणजे जोडपत्र आठ म्हणजेच नमुना सतरा सी किंवा सतरा क म्हणता येईल. पुढचा प्रश्न पहा, जोडपत्र चार म्हणजे टिंबटिंब होय. मतदार यादीतील चिन्हांकित प्रत म्हणून वापरण्यासंदर्भातील प्रमाणपत्र, मतदान केंद्रासाठी मतदान साहित्याची यादी, निवडणूक घेण्याबाबत नियम एकोणीसशे एकसष्ट मधील उतारे आणि लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एकावन्न मधील उतारे. आणि अचूक पर्याय क्रमांक आहे पारा एक, मतदार यादीतील चिन्हांकित प्रत म्हणून वापरण्यासंदर्भातील प्रमाणपत्र आहे त्याला जोडपत्र चार म्हणतात. ए एस डी साठी अचूक पर्याय निवडायचा आहे. ए एस डी स्थलांतरित मतदार, गैरहजर मतदार, मृत मतदार आणि सर्व पर्याय बरोबर. आणि याचा अचूक पर्याय आहे वरील सर्व पर्याय बरोबर. ए एस डी म्हणजेच अबसेंट, शिफ्टेड आणि डेथ जे मतदार आहेत ते ए एस डी असतात किंवा ते एस डी ची यादी असते, हे तिन्ही त्यामध्ये असतात. तृतीय पुरुष मतदारासाठी अचूक पर्याय निवडा. पहा अशा प्रकारे पर्याय आहेत, पर्याय एक, दोन, तीन, चार. तृतीय पुरुष मतदारासाठी पहा तिरपी रेषा मारून एक चांदणीसारखा किंवा स्टार काढला जातो. पर्याय क्रमांक तीन याचं अचूक आहे. बदली मतदार म्हणजे टिंबटिंब मतदार होय. पर्याय क्रमांक एक प्रॉक्सी वोटर, गैरहजर मतदार, मृत मतदार किंवा सर्व पर्याय बरोबर. तर याचा अचूक पर्याय आहे प्रॉक्सी वोटर्स. दोन रुपये आक्षेप फी कोणाकडून घेतली जाते? एक, ज्या मतदारावर आक्षेप घेतला आहे त्याच्याकडून, ज्याने आक्षेप घेतला आहे त्याच्याकडून, उमेदवाराकडून किंवा सर्व पर्याय बरोबर. तर अचूक पर्याय आहे ज्याने आक्षेप घेतला त्याच्याकडून दोन रुपये आक्षेप फी भरून घेतली जाते. ईव्हीएम सुरू करताच व्हीव्हीपॅटमध्ये किती चिठ्ठ्या पडतात? ईव्हीएम सुरू केल्याबरोबर व्हीव्हीपॅटमध्ये पाच, सहा, सात, आठ आणि अचूक पर्याय क्रमांक आहे सात चिठ्ठ्या पडतात. बीयू वरील बटन दाबल्यानंतर व्हीव्हीपॅटमध्ये आपण दिलेल्या मतदानाची चिठ्ठी तयार होऊन ती आपल्याला टिंबटिंब सेकंद दिसते. म्हणजे आपण दिलेलं मतदान हे व्हीव्हीपॅटमध्ये किती सेकंद दिसते? तर पर्याय आहेत पाच, सहा, सात, आठ आणि अचूक पर्याय क्रमांक आहे सात सेकंद आपल्याला ती चिठ्ठी दिसते. अभिरूप मतदान घेताना टिंबटिंब मते द्यावीत. पंचवीस, तीस, पन्नास, साठ, पन्नास मते द्यावीत. मतदान संपल्यानंतर सतरा सी नमुना म्हणजेच नोंदवलेल्या मतांचा हिशोब कोणाला द्यायचा असतो? म्हणजेच मतदान संपल्यानंतर सतरा सी कोणाला द्यायची असते? तर उपस्थित उमेदवाराला द्यायची असते, उपस्थित प्रतिनिधींना द्यायची असते, उपस्थित मतदाराला द्यायची असते किंवा वर वरीलपैकी नाही. आणि अचूक पर्याय क्रमांक आहे उपस्थित प्रतिनिधी जे असतील त्यांना सतरा सी द्यायची असते.